उद्धव ठाकरे यांची शिवसेना नकली आहे. अरे हा डुप्लिकेट माल गुजरातचा आम्हाला नकली बोलतो आहे. त्याची डिग्री पण नकली आहे. तो चहा पण विकत नव्हता तरीही नकली गोष्टी सांगतो आहे. काय देतात मोदी घोषणा? चारशे पार, अब की बार चारशे पार. लोकशाही का तुमच्या बापाची आहे का? यांना लाथा मारून बाहेर काढलं पाहिजे.
पालघर जिल्ह्यातील बोईसर येथे आज शिवसेनेची विराट सभा पार पडली. या सभेला संजय राऊत, उद्धव ठाकरे यांनी शिवसेनेच्या उमेदवार भारती कामडी यांच्यासाठी जोरदार बॅटिंग केली. संजय राऊत यांनी मोदी आणि शहावर जोरदार निशाणा साधला. मोदीची डिग्री खोटी, हा चहा विकत होता हे कोणालाच माहीत नाही आणि हा म्हणतो ठाकरेची शिवसेना डुप्लिकेट आहे. हुकुमशाही काय तुझ्या बापाची आहे का? या मोदीला आणि शहाला लाथ मारून हाकलून दिलं पाहिजे, असं म्हणत संजय राऊत यांनी मोदी शहांना चांगलंच धुतलं.
की या मतदारसंघातले खासदार पळून गेले, या मतदारसंघातला एक आमदार गद्दार झाला, पण तरीही इथे दोन शिलेदार कॉम्रेड विनोद निकोले आणि सुरे सुनील भुसा भुसाराजी हे खोक्याला भुलले नाहीत, खोक्यांचा अमिषाला बळी पडले नाहीत आणि ते या पालघर जिल्ह्यामध्ये एक निष्ठेचं प्रतीक म्हणून ठामपणे उभे आहेत. अजूनही इकडे समोरचा लोकसभेचा उमेदवार ठरलेला नाही आणि कोणी उभं राहिला एखादा गद्दार तरी काळजी करू नका, त्याचं डिपॉझिट जप्त होईल असं वातावरण या मतदारसंघात मला दिसत आहे. पण जेव्हापासून मोदी आणि अमित शहाचं राज्य दिल्लीमध्ये आलेलं आहे तेव्हापासून या महाराष्ट्रावर विनाशकारी प्रकल्प लादले जात आहेत. मग कोकण असो नाहीतर पालघर असो, मोदी आणि शहा हेच विनाशकारी आहेत. मोदी आणि शहा हेच विष आहे आणि हे विष आता आपल्याला नष्ट केलं पाहिजे. काल अमित शहा आले महाराष्ट्रात, परवा चंद्रपूरला कोण होते आपले नरेंद्र मोदी प्रधानमंत्री, कार्यवाहक कार्यवाहक प्रधानमंत्री आहेत. खरं म्हणजे जेव्हा निवडणुका घोषित होतात तेव्हा प्रधानमंत्री म्हणून त्यांना राहण्याचा अधिकार नसतो, मुख्यमंत्री म्हणून राहण्याचा अधिकार नसतो. पण सरकारी फौज फाटा आचारसंहितेचा भंग करून येतात या महाराष्ट्रात आणि काय बोलतात अमित शहा आणि हे मोदी, उद्धव ठाकरे यांची शिवसेना नकली आहे, शरद पवार साहेबांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष नकली आहे. अरे हा डुप्लिकेट माल गुजरातचा आम्हाला नकली बोलतो आहे. येऊन पहा नकली काय आणि असली काय, पहा.
सगळंच आहे, त्याची डिग्री पण नकली आहे, तो चहा पण विकत नव्हता तरीही नकली गोष्टी सांगतो आहे. या शिवसेनेच्या वाट्याला जाऊ नका. ही बाळासाहेब ठाकरेंची ओरिजिनल शिवसेना आहे. आमच्याशी टक्कर घ्याल तर या महाराष्ट्रातच तुम्हाला गाडलं जाईल. ढवळे साहेबांनी नारा दिलाय की भाजप मुक्त महाराष्ट्र आपल्याला करायचा आहे आणि तो नक्कीच होणार आहे. काय देतात मोदी घोषणा? चारशे पार, अब की बार चारशे पार. लोकशाही का तुमच्या बापाची आहे का? चारशे पार हा अहंकार आहे. त्याच्यावर उद्धव साहेबांनी छान उत्तर दिलंय, अब की बार भाजपा तडीपार. यांना लाथा मारून बाहेर काढलं पाहिजे. आवाज फक्त शिवसेनेचा राहील, महाविकास आघाडीचा राहील. या देशामध्ये लोकशाही संविधान वाचवायचं असेल, या देशामध्ये कष्टकऱ्यांचं राज्य, त्यांचे अधिकार आपल्याला टिकवायचे असतील तर या देशातून भारतीय जनता पक्षाला पूर्णपणे हद्दपार करून देशामध्ये इंडिया आणि महाराष्ट्रात महाविकास आघाडी उद्धव ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली आपल्याला त्या सूत्र राज्याची द्यावी लागते. मी इतकंच सांगेन आजच्या दिवशी की संपूर्ण वातावरण देशाचं मला बदलताना दिसत आहे. अरे चारशे पार सोडा, दीडशे पार जरी तुम्ही केलात तरी खूप झालं. या देशातलं वातावरण बदलून गेलेलं आहे आणि चार जूनला निकाल लागणार आहेत आणि त्या चार जूनच्या निकालात तुम्हाला दिसेल मोदीच्या घोषणा चारशे पारच्या किती फसव्या होत्या आणि इंडिया आघाडीचा प्रधानमंत्री या देशामध्ये बसल्याशिवाय राहणार नाही. आणि आजची सभा या अंबडगोड मैदानावरची तेच सांगते आहे. प्रचंड अशी सभा आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हे वातावरण आहे आणि जेव्हा महाराष्ट्रामध्ये बदलाची सुरुवात होते तेव्हा देशामध्ये परिवर्तन झाल्याशिवाय राहत नाही. मित्रांनो, भारती कांबळी आपले उमेदवार आहेत. अनेक वर्ष त्यांनी सामाजिक क्षेत्रात काम केलं आहे, शिवसेनेच्या माध्यमातून काम केलं आहे. मला खात्री आहे आपण त्यांना प्रचंड बहुमताने निवडून द्याल आणि या भागातून पुन्हा एकदा शिवसेनेचा निष्ठावान खासदार दिल्लीला निवडून पाठवाल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि Viral Marathi चैनालला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.